देशभक्ती, देशसेवा, त्याग, निष्ठा याचं जिवंत उदाहरण म्हणजे आपल्या भारत मातेचे सीमेवर रक्षण करणारे जवान. मिरज तालुक्यातील सिद्धेवाडी गावचे मेजर रुपेश उर्फ बाळू बाबासो शेळके. आपल्या 3 महिन्याच्या बाळाच्या बारशासाठी खास सुट्टीवर आलेला मेजर रुपेश उर्फ बाळू बाबासो शेळके यांना बारशाचा कार्यक्रम अर्धवट सोडून देशरक्षणासाठी सीमेवर जावं लागलं. बारशाचा कार्यक्रम चालू असताना त्यांना फोन आला. त्यांनी बारशाचा कार्यक्रम तसाच चालू ठेवण्यासाठी घरच्यांना सांगितले व बारशाला घातलेल्या मंडपातून लगेच देशसेवेसाठी सीमेवर गेले. सिद्धेवाडी गाव हे देशसेवेसाठी वाहून घेतलेलं गाव आहे. प्रत्येक घरात एक मिलिटरी मॅन असणारं हे गाव. सिद्धेवाडीचे शेळके कुटुंब धन्यच. वडील जवान बाबासो शेळके यांनी देशसेवा केली व मुलगा मेजर रुपेश उर्फ बाळू हे सुद्धा देशसेवा करत आहेत. अचानक फोन आला आणि ते लगेचच गाडीत बसले. देश सेवेसाठी सीमेवरती तात्काळ निघून गेले. घरातल्यांच्यासाठी हा प्रसंग फार वेगळा होता. भारत मातेच्या रक्षणासाठी 24 तास सीमेवर लढणाऱ्या जवानांना सॅल्यूट.